लालपरीची दयनीय अवस्था,शिरपूर धुळे रस्त्यावरून पत्रा तुटलेली धावते बस, अपघातास आमंत्रण. नेपाळ दुर्घटना ही डोळ्यासमोर असताना देखील रस्त्यावरून नादुरुस्त खिडकिड्या आणि जीवघेण्या एसटी बस प्रवासाच्या एसटी महामंडळाने प्रवाशांच्या जीवाशी लावलेल्या खेळामुळे संताप व्यक्त करण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वीच तालुक्यातील बोराळी परिसरात रस्त्यावरून गळती लागलेली MH 20 BL 0912 क्रमांकाची लालपरी धावत असल्याने संपूर्ण बसमधील प्रवासी ओलेचिम झाल्याने बसची दयनीय अवस्था व महामंडळाच्या भोंगळ कारभाराची घटना समोर आली होती. त्यानंतर पुन्हा आज धुळे शिरपूर प्रवासादरम्यान MH 40 N 9024 क्रमांकाच्या बसचा पत्रा हा मागच्या भागातून तुटून लटकलेल्या अवस्थेत रस्त्यावरून धावताना आढळून आले आहे. त्यामुळे बोराळी परिसरात धावणारी बस एकाच दिवसात दुरुस्ती केल्याची फुशारकी मिरवणाऱ्या शिरपूर आगाराच्या अधिकाऱ्यांचे कार्याचे पितळ उघडे पडले आहे. शिरपूर धुळे रस्त्यावर सदर पत्रा तुटलेल्या बसचा तो पत्रा तुटून पडला असता तर बस मागे चालणाऱ्या वाहनांचे मोठे नुकसान होऊन मोठा अपघात घडला असता. धुळे आगारात 60%हून अधिक बस या 10 वर्षाहून अधिक कालावधीपासून रस्त्यावर धावत आहेत. त्यामुळेच MH 40 N 9024 क्रमांकाची बसची सध्याची दयनीय अवस्था झाल्याचे दिसून येत आहे. आगारातील अनेक बसच्या खिडकीच्या काचा तुटून पडलेल्या आहेत, काहींचे पत्रे निघाले आहेत. तर या बसमध्ये अपघातावेळी बाहेर पडण्यासाठी असणारा संकटकालीन मार्ग हा देखील दुरावस्थेमुळे संकटात सापडला आहे. तो दोरीच्या साहाय्याने बांधून ठेवण्यात आलेला दिसून येतो. बसच्या आतील सीटची देखील दुरवस्था झालेली दिसून येते. हजारो प्रवाशांचे हक्काचे वाहन असणारे आणि प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीद घेऊन खरोखर प्रवाशांच्या सेवेसाठी महामंडळ कार्यरत आहे का? नादुरुस्त खिडकिड्या बस रस्त्यावरून धावत आहेत. त्यामुळे अपघाताचे प्रमाण देखील वाढले असून गेल्या 15 दिवसात धुळे शिरपूर आगारातील 7 बसला अपघात झाले आहेत. महामार्ग वाहतूक पोलीस दुचाकी चालकांवर 3 जणांना बसविले तर कारवाई करते, मात्र अनेक बसमधून क्षमतेपेक्षा कितीतरी अधिक प्रवासी जीवघेणा प्रवास करत असताना त्यावर कोण कारवाई करणार हा देखील प्रश्न त्या निमित्ताने होत आहे. या गंभीर विषयाकडे प्रशासनाने लक्ष घालून प्रवाशांची सुरक्षा जपण्याची गरज निर्माण झाली आहे.